नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, याला म्हणायचं मुसळधार पाऊस. बघा कसा मुसळधार पाऊस पडतोय. आज दिवसभर एवढा उकाडा होता, एवढं ऊन होतं आणि ह्या उकाड्यानंतर असा अचानकच मोठा पाऊस आलेला आहे. याला म्हणायचं मुसळधार पाऊस. परवा जो व्हिडिओ मी टाकला त्यामध्ये विजांचा गडगडाट ऐकू येत होता, कडकडाट ऐकू येत होता, पण आता काय तसा विजांचा आवाज नाहीये, फक्त पाऊसच पडतोय. चला मंडळी, आपण सर्वजण पावसाचा आनंद घेऊया. आपला बळीराजा, शेतकरी राजा खुश झालेला आहे, आनंद झालेला आहे. पाऊस पडल्यामुळे आता भरपूर पिकं चांगली येणार आहेत, त्यामुळे ह्या पावसाचे, ह्या वरुण राजाचे आपण स्वागत करूया. चला.
हे बघ.
हे बघा मंडळी, शेतात सगळं पाणी पाणी झालेलं आहे. हे बघा केवढी वळचण गडते बघा. बघा पाणी केवढं मोठं वाहतंय आणि पाऊस पण किती मोठा पडतोय बघा. पुढचं काय दिसतच नाहीये, इतका मोठा पाऊस आहे.